नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसामुळे या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांच्या फुलावर आलेल्या तुरीचं नुकसान झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपला देखील प्लॉट हे या ठिकाणी आपण लवकर येणारी व्हरायटी लागवड केल्यामुळे हे या ठिकाणी फुलावर आलेला होता आणि सततचा पाऊस हा ऑक्टोबर एंडिंगला व नोव्हेंबरला देखील या ठिकाणी पडलेला आहे. दोन दिवसात देखील चांगला मोठा पाऊस हे या ठिकाणी झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आपली फुलगळ ही झालेली आहे आणि अर्ली व्हरायटी असल्यामुळं काही फुलांचं शेंगामध्ये देखील रूपांतर होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आता आपलं नुकसान झालेलं आहे, परंतु तू आपण ऐकलं असेल की तुरीला हे सात बहार असतात आणि परंतु पहिल्या बहारामध्येच आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन येण्याची ही क्षमता असते आणि अशा परिस्थितीमध्ये आता फुलगळ झालेली आहे आणि ही फुलगळ झाल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी फवारणी घेणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची तूर ही कळी अवस्थेत आहे त्यांना या ठिकाणी कोणतीही जास्तीची फवारणी करण्याची आवश्यकता नाही व त्याचबरोबर पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी कळीधारणा देखील या ठिकाणी चांगली होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांचं ज्यांची तूर ही फुलधारणेवर आहे, फुलावर आली असून त्या ठिकाणी फुलगळ झालेली आहे, तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी बारा एकसष्ट झिरोचा या ठिकाणी दीडशे ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी वापर करत आहोत, जेणेकरून जी आपली फुलगळ झालेली आहे मोठ्या प्रमाणात ती फुलगळ हे या ठिकाणी परत त्या ठिकाणी आपल्याला फुलं लागण्याकरिता, कळ्या लागण्याकरिता या ठिकाणी आपण बारा एकसष्ट झिरोचा दीडशे ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी हा वापर करणार आहोत. त्याचबरोबर एक आपण अळीनाशक हे या ठिकाणी घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जी आपण पहिली फवारणी तुरीवर घेतलेली होती तीच फवारणी हे या ठिकाणी आपण अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. तर एकूणच बघायला गेलं तर आता जी फुलगळ झालेली आहे तेवढं फुलं लागणं तर शक्य नाही, परंतु चांगल्या प्रकारे नवीन फुलधारणा होऊन आपल्या उत्पादनामध्ये आलेली जी घट आहे ती भरून काढण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि ज्या शेतकऱ्यांची तूर ही कळी अवस्थेमध्ये आहे व फुलधारणा ही या ठिकाणी होत आहे त्यांनी देखील ही फवारणी केल्यानंतर चांगल्या प्रकारे त्याचे देखील रिझल्ट आपल्याला येताना दिसतात. तर आपण या फवारणीमध्ये बारा एकसष्ट झिरोचा दीडशे ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी वापर करत आहोत. त्याचबरोबर एक अळीनाशक आपण या ठिकाणी घेणार आहोत. आपण इमामॅक्टिन, बॅराझाईड किंवा इतर तुम्हाला जे योग्य वाटेल ते अळीनाशक हे या ठिकाणी घेऊ शकता. चिलेटेड झिंकचा देखील आपण या ठिकाणी वापर करू शकतो. परंतु ज्या शेतकऱ्यांची तुरीला चांगल्या प्रकारे शेंगा लागलेल्या होत्या व या ठिकाणी फक्त चाळीस ते पन्नास टक्केच फ्लॉवरिंग ही या ठिकाणी राहिलेली होती, अशा शेतकऱ्यांनी बारा एक्स झिरो न घेता हे त्या ठिकाणी बोरॉन व आळीनाशक हे या ठिकाणी घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बोरॉन घेतल्यानंतर जे आपलं फुलामधील शेंगामध्ये रूपांतर होईल आणि लवकरात लवकर जेवढं रूपांतर होईल तेवढं आपलं उत्पादन हे चांगल्या प्रकारे येणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची फ्लॉवरिंग बऱ्यापैकी आहे व शेंगाचं देखील प्रमाण आहे त्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी कमी फ्लॉवरिंग गळ झालेल्या शेतकऱ्यांनी बोरॉनचा वापर करणं महत्त्वाचं आहे व ज्यांची फुलगळ ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे त्या ठिकाणी आपण आपल्या प्लॉटवर बारा एक्सचा दीडशे ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी वापर करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. उद्या आपण ही फवारणी या ठिकाणी घेणार आहोत. लाईव्हद्वारे आपण हे सांगण्याचा प्रयत्न करू आणि वेळ भेटला तर नक्कीच आपण लाईव्ह या ठिकाणी घेणार आहोत. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.